नमस्कार, मी क्रीडा पत्रकार आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पनाच आहे की यावर्षी जी I P L G आहे ती दोन हंगामामध्ये झाली. कोविडमुळे जरा गडबड झाला, त्यामुळे पूर्वार्ध उत्तरार्ध अशा पद्धतीने I P L पूर्ण करायला लागली. पूर्वार्ध भारतात झाला, उत्तरार्ध U A ईमध्ये झाला आणि या सर्व अडथळ्यांची शर्यत पार करून I P L आता अंतिम टप्प्यामध्ये म्हणजे अंतिम सामन्यामध्ये आलेली आहे. आणि याविषयी चर्चा करायला माझ्याबरोबर दोन दिग्गज लोक आहेत. एक आहेत मिस्टर Lele आणि दुसरे आहेत मिस्टर सुनंदन. तुम्हा दोघांचंही स्वागत आहे. मला सांगा, तुम्ही एवढ्या अगदी तुम्ही सपोर्ट करताय जोरदार आणि अशा टीम विरुद्ध सपोर्ट करताय की ज्यांना I P L खेळण्याचा, फायनल्स वगैरे खेळण्याचा, जिंकण्याचा प्रचंड अनुभव आहे. कुठल्या मुद्द्यांवरती तुम्ही हा सपोर्ट करताय मला जरा समजून सांगणार का? नाही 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 पत्रकार साहेब, हा भावनिक सपोर्ट नक्कीच नाहीये. आमच्या संघाने, मी स्पष्ट सांगू इच्छितो की मी कलकत्ता नाईट रायडरला सपोर्ट करतोय आणि हा भावनिक सपोर्ट नाहीये. कलकत्ता नाईट रायडरनी संपूर्ण स्पर्धेमध्ये आणि खास करून उत्तरार्धामध्ये ज्या मोठमोठ्या टीमची शिकार केली, मोठमोठी आव्हानं पेलून नामचीन टीमला आम्ही हरवलेलं आहे आणि म्हणून आम आज आम्ही फायनलमध्ये आहोत. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, सॉरी टू से, पण यांच्या टीमसारखी आमची वरिष्ठ ज्येष्ठांनी भरलेली टीम नाहीये. आमचे सगळे तरणेबाण खेळाडू आमच्या टीमला पुढे नेत आहेत. उदाहरण देतो तुम्हाला, शुभमन गिल घ्या, व्यंकटेश अय्यर घ्या, नितीश राणा घ्या, राहुल त्रिपाठी घ्या, वरुण चक्रवर्ती घ्या, शुभम मावी घ्या, हे सगळे खेळाडू कमी वयाचे आहेत आणि तरी ते इतका उत्तम खेळ करून दाखवत आहेत. या टुर्नामेंटचा find of the tournament Venkatesh अय्यरला म्हण म्हणलं जात आहे, ते उगाच नाहीये. Batting, Bowling, फिल्डिंग तिन्हीमध्ये त्यांनी काय छाप पाडली आहे नाकारू शकताय कुणीच? बोला बोला बोला, तुम्ही पण बोला, नाकारू शकताय का तुम्ही? नाहीच नाकारू शकणार. त्याच्याबरोबर अजून एक महत्त्वाचा मुद्दा मी मानतो, आमच्याकडे जसे लॉकी फर्ग्युसन आहे, आवेश खान, लॉकी फर्ग्युसन बरोबर शुभम मावी आहे, हे जसे चांगले आणि महत्त्वाचे बॉलर्स आहेत, फास्ट बॉलर्स आहेत, तसं आमच्या टीममध्ये एक दोन नाही तीन दादा स्पिनर आहेत. वरुण चक्रवर्ती जो मिस्ट्री स्पिनर आहे, सुनील नरीनचे Bowling चा अंदाज भल्या भल्या लोकांना येत नाही आणि त्याबरोबर शकीबुल हसन हा अनुभवी खेळाडू पहिल्या ओव्हरपासनं Bowling टाकू शकतो. ही विविधता यांच्या संघात आहे का? त्यामुळे आमच्याकडे ज्येष्ठ वरिष्ठ अनुभवी लोक नसले तर आमच्याकडे तरणे बाण, उत्साही, रक्ताने सळसळणारे असे खेळाडू आहेत आणि म्हणून आमची कलकत्ता नायडर ज्यांना मी सपोर्ट करतोय ती टीम फायनलला आली हे तुम्ही नाकारू शकत नाही. त्यामुळे अगदी कडवं आव्हान आम्ही यांना उद्या उभं करणार आहोत.
तुमच्याबद्दल तर काय बोलणार, तुमच्या संघाला इतका प्रचंड अनुभव आहे I P L खेळण्याचा, I P L जिंकण्याचा, फायनल खेळण्याचा. पण या वेळेला जरा तुम्हाला हा संघ टफ फाईट देईल असं वाटतं? तुमची बलस्थानं काय आहेत, तुमच्यात कमजोरी काय आहे, जरा मोकळेपणाने सांगता मला? <laughs> तुम्हाला या सगळ्या गोष्टी बोलून प्रूव्ह करायला लागतात. ज्यांचा शर्ट मी घातलाय त्यांना त्या प्रूव्ह करायला लागत नाही. अभिमानानं सांगतो, येलो विसल फोडू, चेन्नई सुपर किंग्सलाच मी सपोर्ट करतो. हे बघा पत्रकार साहेब, आमच्या संघाविषयी समोरचे संघ सुद्धा वचकून आहेत. आमच्याकडे अनुभव आहे, नुसता इंटरनॅशनल cricket चा नाही आहे तर आमच्याकडे I P एलमध्ये कसं खेळायचं याचा अनुभव आहे. आणि त्याच्यामध्ये संघ बांधणी जी आहे, आमचे संघचालक जे आहेत त्यांनी संघामध्ये चॉपिंग चेंजेस केलेले नाही आहेत. संघ व्यवस्थापनावरती विश्वास ठेवला आहे, संघातल्या खेळाडूंवरती विश्वास ठेवला आहे आणि त्यामुळे आमचा संघ हा इतका सातत्याने, मला तुम्ही एवढी बडबड करताय आणि अगदी कलकत्ता नाईट रायडरला सपोर्ट करताय, मला सांगा आमच्या संघा एवढा चेतन चेन्नई सुपर किंग्ज एवढं सातत्य कुठल्या टीमने दाखवलंय का? अगदी प्रांजळपणे कबूल करा, शक्यच नाही हो, शक्यच नाही. आणि तुम्ही जर का आमच्या संघाच्या बद्दल बोलायला गेलात तर तुम्ही बघा, ऋतुराज गायकवाड, तुम्ही व्यंकटेश अय्यरची गोष्ट करताय, ऋतुराज गायकवाड माझ्या मते फाइंड ऑफ the tournament आहे याचा. काय भन्नाट Batting करतोय, सरळ बॅटनी खेळतोय, सरळ, आडवे तिडवे फटके नाही, दातोट खाणं नाही, दादा Batting तो करतोय. त्याच्यासमोर अनुभवी फाफ डुप्लसी आहे. तरी आमचा रैना अजून फिट झालेला नाही, उद्याच्या मॅचला कदाचित तो खेळू शकेल, परंतु मोईन अली आहे आणि त्याचबरोबर अंबाती रायडू सारखा खेळाडू आहे. आणि या सगळ्यांवरती जर का काही कमी पडलं तर आमच्याकडे, म्हणजे मी आता दिवार सिनेमातला डायलॉग मारू का, मेरे पास माँ है, आमच्याकडे महेंद्रसिंग धोनी आहे. याच्याविषयी तुम्हाला काय बोलायचं आहे? तुमच्या कॅप्टनबद्दल मी बोल न बोललेलंच बरं. तो फक्त कॅप्टनशिप करतोय साहेब, हे लक्षात घ्या. Batting मध्ये त्याचा परफॉर्मन्स झिरो आहे, मला बोलायला लावू नका इयन मॉर्गनबद्दल. त्याच्या उलट महेंद्रसिंग धोनी अप्रतिम विकेट किपिंग करतोय, आपल्या बॅट्समन बॉलरना योग्य मार्गदर्शन करतोय. आणि जे आम्ही फायनलला आलोय त्या सामन्यामध्ये महेंद्रसिंग धोनीने जे फटके लगावलेले आहेत त्याचे आवाज अजूनही लोकांच्या कानात आहेत. त्यामुळे विसरू नका, आमचा संघ तुमच्या संघाला भारी पडणार हे तुम्हालाही माहिती आहे, फक्त तुम्ही कबूल करणार नाही. खरं की नाही मला सांगा. वातावरण चांगलंच तापलेलं आहे, हेही थोडेसे पेटलेले आहेत, हे तर काय नेहमी पेटलेलेच असतात. हमरी तुमरीवरती येऊ नका, ऐकून घ्या, ऐकून घ्या, हमरी तुमरीवरती येऊ नका. मला आता जरा मी मी तू तू हे करण्यापेक्षा मला सांगा की तुमच्या मते टॅक्टिकल पॉईंट्स कुठले, टीम, तुमचे प्लेयर्स. मला तुम्ही बोललेलं कळलं, तुम्ही बोललेलं कळलं, परंतु आता टॅक्टिक्सबद्दल बोला. मला टॅक्टिक्स समजून घ्यायचे आहेत की असं काय आहे की ज्यांनी मॅचमध्ये फरक पडू शकतो, त्याच्याविषयी जरा तुम्ही आणि तुम्ही जरा मला सांगणार का?
हे बघा पत्रकार साहेब, आम्हाला ही हमरी तुमरी तुतुमय आवडत नाही. फक्त यांना याच्या कामगिरीचा जो मिजास आहे ना ती मला थोडीशी खटकतीये. परंतु तुम्ही आता टॅक्टिकल गोष्टींबद्दल विचारलंय, हे चांगलं केलंय. मी असं म्हणेन की या संपूर्ण I P एलच्या उत्तरार्धामध्ये सुरुवातीला विकेट किती चांगलं वाईट असलं तरी सुरुवातीला थोडीशी मदत ही फास्ट बॉलर्सना रादर बॉलर्सना मिळते आणि नंतर जरा विकेट सोपं होत जातं आणि त्याचा फायदा हा बॅट्समनना होतो. त्यामुळे माझ्या मते नाणेफेक जिंकणारा कॅप्टन हा पहिली Bowling करायचा प्रयत्न करेल असं माझं मत आहे. त्यातने आता यांचं मत काय असलं वेगळं तर मला काही माहीत नाही बाबा. हे बघा महाशय, आम्ही विरोधाला विरोध करणारी माणसं नाहीये. चेन्नई सुपर किंग्सच्या सपोर्टर्सची ती पद्धतच नाही, हे पहिली गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही म्हणलात त्याच्यात थोडंसं मला तथ्य वाटतं की जी U A E मधली विकेट आहे, फायनल ही Dubai च्या ग्राउंडवरती होणार आहे, तिथं शारजा एवढा प्रॉब्लेम नाहीये, पण तरीही पहिली Bowling करण्याचा ऑप्शन हा नाणेफेक जिंकणारा कुठलाही कर्णधार जे आहे. आमचा जो कॅप्टन आहे महेंद्रसिंग धोनी, त्याला तर नाणेफेक जिंकून पहिली Bowling करणं नेहमीच आवडतं. त्यातले एक मुद्दा तुम्ही विसरलात, कुचकेपणाने नाही सांगत, एक मुद्दा तुम्हाला सांगतो, दव पडण्याचं प्रमाण खूप आहे. तुम्ही जर का PLayoffs च्या शेवटच्या दोन मॅचेस पाहिल्या तर सेकंड Batting करणाऱ्यांना थोडासा बॉल पटकन बॅटीवरती येत होता, जो पहिल्यांदा बॅटिंगला येत नव्हता. आणि त्यामुळे आमच्याकडे दीपक चहर आहे जो अप्रतिम फास्ट Bowling करतो, नवीन बॉलवर तर तो दादा Bowling करतो, विकेट कसंही असलं तरी त्याला फरक पडत नाही. त्यामुळे जर का नाणेफेक महेंद्रसिंग धोनीने जिंकली तर तुम्ही Batting करायची तयारी ठेवा आणि दीपक चहरला फेस कर कसा करायचा ह्याचा विचार तुम्ही करा. या दोघांकडे न जाता मी एक गोष्ट सांगतो की या दोघांची बलस्थानं ऑलमोस्ट सेम आहेत, वीक पॉईंट सेम आहेत. बलस्थानं जर का म्हणायचं झालं तर मला वाटतं दोन्ही टीम्स या चांगल्या सुरुवात मिळण्यावरती खूप काही अवलंबून आहेत. गेल्या सामन्यामध्ये हे किती जरी वल्गना करत असले तरी गेत्या गेल्या सामन्यामध्ये अंतिम सामन्यात पोचताना एकदम यांची धावपळ काय उडाली हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि यांच्याबद्दल जर का बोलायचं झालं तर महेंद्रसिंग धोनीने तुमच्या मॅच जिंकून दिली, पण अडचणीत तुम्हीही सापडलेला होता. त्यामुळे या दोन्ही टीमच्या बद्दल मीही थोडंसं सांगतो. सलामीचे बॅट्समन हे तुफान कामगिरी करतायत, फाफ डुप्लसी आणि ऋतुराज गायकवाड यांच्याकरता, आणि ह्यांच्याकरता जर का बोलायचं झालं तर शुभमन गिल आणि त्याच्याबरोबरीने व्यंकटेश अय्यर हे अप्रतिम Batting करतायत. पण मधली फळी दोघांचीही चमकत नाहीये हे नाकारून चालणार नाही. तरी मला यांच्या बाबतीत एक थोडंसं असं वाटतं की स्पिन Bowling डिपार्टमेंट हे यांचं थोडंसं जास्त तगडं आहे. ते जसं म्हणले शकीबुल हसन, सुनील नरीन आणि वरुण चक्रवर्ती हे यांचे खरोखर चांगले बॉलर्स आहेत आणि यांच्याकडे मोईन अली आणि सर रवींद्र जडेजा आहेत, त्यामुळे यांची डिपार्टमेंट पण तरी यांच्यापेक्षा मी अगदी स्पष्ट बोलतो तुम्हाला, या तुमच्यापेक्षा यांचं स्पिन डिपार्टमेंट जरा चांगलं आहे. पण तुमचा दीपक चहर हा अत्यंत महत्त्वाचा बॉलर आहे हे मी नाकारून नाकारणार नाही. हेझलवूड तुमच्याकडे आहेत, ते दोन अत्यंत दादा फास्ट बॉलर्स आहेत.
जे बरोबर सीमवरती बॉल टाकतात, टेस्ट मॅचमध्ये टाकल्यासारखी Bowling करतात, हे सुद्धा मी नाकारून चालणार नाही. त्यामुळे तुमचे तगडे फास्ट बॉलर आणि यांचे तगडे ओपनर्स यांचं द्वंद्व आपल्याला बघायला मिळणार आहे. मी दोघांचेही धन्यवाद मानतो की दोघंही तुम्ही आलात, आपापल्या परीने मुद्दे मांडले. परंतु तुम्हाला काय वाटतं, यांनी आपला मुद्दा मांडला, ते चेन्नई सुपर किंगला सपोर्ट करतायत आणि या महाशयांनी कलकत्ता नाईट रायडरला सपोर्ट करायचं ठरवलं. तुमचं म्हणणं काय आहे ह्याला माझ्या मते जास्त महत्त्व आहे. त्यामुळे आता प्रश्न मी तुम्हाला विचारतोय की तुमच्या मते चेन्नई सुपर किंगची बलस्थानं काय आहेत आणि वीक पॉईंट्स काय आहेत, मला एक एक मुद्दा सांगा. आणि त्याचबरोबर कलकत्ता नाईट रायडरचं बलस्थान काय आणि वीक पॉईंट काय, एक एक पॉईंट सांगा. कारण ह्या दोघांपेक्षा तुमचे विचार हे मला जास्त मोलाचे आहेत. त्यामुळे तुमची मतं जरूर नोंदवा. त्याचबरोबर मला हे पण सांगा की उद्या turning point of the match कोण ठरू शकतं आणि किंग ऑफ the match कोण ठरू शकतं. बोला, तुमचा अंदाज तर लावा. माझा अंदाज मी इतक्यात सांगणार नाही, तो राखून ठेवतो. आज तो मान मी तुम्हाला देतोय. त्यामुळे आता आपली भेट ही उद्या फायनल झाल्यानंतर आणि उद्याच्या फायनलचा जो रिपोर्ट असेल त्याला या दोघांसारखाच एक अत्यंत वेगळा प्रतितेयश कलाकार हा आपल्याबरोबर जोडला जाणार आहे उद्याच्या फायनल मॅचचा रिव्ह्यू करण्याकरता. त्यामुळे ही मतं नोंदवा आणि उद्याच्या रिव्ह्यू रिपोर्टसाठी तयार राहा. धन्यवाद.